प्रत्येकाची मॅच ही वेगवेगळी आहे आणि ह्या प्रत्येकाच्या मॅचमध्ये आपण कशा प्रकारे सामोरे गेलोय आणि आता इथून पुढे सेकंड इनिंगकडे वळत असताना आपल्यासाठी जिंकणं काय आहे, की आपल्याला दिवस काढायला सेकंड इनिंग खेळायची नाही आहे, आपल्याला जिंकण्यासाठी सेकंड इनिंग खेळायची आहे. या सेकंड इनिंगची तयारी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो आणि सगळ्यात अवघड टप्पा असतो तो म्हणजे बदल स्वीकारणे. तुम्ही आता त्याच्या रेषेच्या वरती जायचं की परत त्याच्या बाजूला अजून एक रेषा काढायची, त्याच उंचीच्या सगळ्या रेषा काढण्याऐवजी त्याच रेषेला धरून आता पुढे जाण्याची वेळ आहे ना तुमच्या पुढच्या पिढीची. आता नातवंडांबरोबर खेळायचं, समाधानाने आयुष्य जगायचं, पण रिटायरमेंटच्या ऐवजी आपण इकडे स्पेसिफिकली एक शब्द वापरलाय तो म्हणजे सेकंड इनिंग. मग सेकंड इनिंग म्हणजे नक्की काय, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
म्हणजे आपण जे आयुष्यभर एकच चाकोरीमध्ये जगलेलो आहोत आणि त्यामध्ये आपल्या एखाद वेळेस काही आवडी असते, निवडी असते किंवा आपल्याला दुसऱ्या पद्धतीने जगायचं असतं, ते जमलं नाही काय काय, ते पुन्हा जगण्यासाठी म्हणून ती एक आपली सेकंड इनिंग असते.
बर. अच्छा सर,
पुन्हा नव्याने सुरुवात.
पुन्हा नव्याने सुरुवात, क्या बात आहे. अजून कोणाला बकेट लिस्ट पूर्ण करायची आहे?
बकेट लिस्ट. माझं पण ते बकेट लिस्ट पूर्ण.
बकेट लिस्ट पूर्ण करायची आहे, क्या बात आहे. ज्याला आपण सेकंड इनिंग म्हणतो त्याला फर्स्ट इनिंग पण आपली झालेली आहे. सो लक्षात घ्या, जर फर्स्ट इनिंग, सेकंड इनिंग हे सगळे शब्द आले कुठून ना, तर टेस्ट क्रिकेटमधनं, बरोबर. 5 दिवसाची test series, test match, so त्या दोन इनिंगमध्ये दोनदा बॅटिंग, दोनदा बॉलिंग करायची, दोन्ही टीमना मिळणारी संधी, अशा प्रकारचं जो खेळ आहे त्या क्रिकेटमधनं या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आल्यात. मग फर्स्ट इनिंग कशासाठी असते क्रिकेटमध्ये? पहिली इनिंग खेळत असताना आपल्या समोर सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज काय असतं की जास्तीत जास्त रन्स बनवायचे, किंवा जर आपण बॉलिंग करत असू तर कमीत कमी रन्स समोरच्याला बनवून द्यायचे, लवकर त्यांना गुंडाळून आपल्या बॅट्समन्सना पहिली इनिंग खेळायला पाचारण करायचे. अशा प्रकारचीच रचना असते, बरोबर. क्रिकेटमध्ये देखील फर्स्ट इनिंगमध्ये देखील आपण सुद्धा हेच करत होतो की आपल्याला रन्स जास्तीत जास्त कशा जमा करता येतील याकडे आपला सगळ्यांचा ओढा असतो, आपण जास्तीत जास्त रन्स जमा करतो. पण मला सांगा, जर एखादी टीम छान खेळत असेल, तिने पाचीच्या पाची दिवस आपलीच बॅटिंग चालवली, तर त्या टेस्ट मॅचला काही अर्थ राहील का? रटाळ होईल ना की मला आता बॅटिंगची संधी मिळाली, मी आउट व्हायचंच नाही, मी डाव डिक्लेअर करायचा पण नाही, मी फक्त खेळत राहायचं, पाचही दिवस खेळून काढली मॅच, काही मजा नाही त्यात. सो कधीतरी डाव डिक्लेअर केला पाहिजे आणि मग समोरच्यांना खेळायला संधी दिली पाहिजे. सो हा जो सेकंड इनिंगचा टप्पा आहे हा त्याच टप्प्याला बोलवणार आहे, त्या टप्प्याबद्दल विचार करायला लावणार आहे. पण झालंय काय, आज साधारण आपली सगळ्यांची वय 60च्या पुढे पुढे 50+, ओके, सो 50+ आहेत सगळेजण. सो 50+ असताना जो तुमच्या काळातले, आठवा तुमच्या कॉलेजमध्ये असताना ते क्रिकेट प्लेअर कोण होते तुमचे आवडीचे? गावस्कर, कपिल देव, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री.
कपिल.
आठवा त्या काळातलं आपलं जे क्रिकेट पण होतं ना, ते आपण म्हणायचो की आम्ही सहजासहजी हरू देणार नाही, मॅच लढवली, अशा वृत्तीचे होते. सचिन तेंडुलकर हा असा प्लेअर आला आपल्याकडे की ज्यांनी पहिल्यांदा मॅच जिंकण्यासाठी खेळायची असते, ड्रॉ करण्यासाठी नाही, ही भावना आपल्यामध्ये रुजवली. मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे, सेकंड इनिंग आणि फर्स्ट इनिंग. तर फर्स्ट इनिंग ही जर रन्स बनवण्यासाठी महत्त्वाची असेल तर सेकंड इनिंग ही मॅच जिंकण्यासाठी खेळायची असते, हो की नाही? सो आपल्या आयुष्यात जिंकणं आपण कशाला मानू, हे प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे. मॅडम म्हणाल्या की माझ्या तिन्ही मुलींचं शिक्षण उत्तम झालं, त्या स्वावलंबी आहेत, त्या व्यवस्थित शिकल्या, त्यांच्या त्यांच्या कमावत्या झाल्या, हे त्यांच्यासाठी जिंकणं आहे, हो की नाही? सरांनी उत्तमरित्या नोकरी केली आहे, तुम्ही छान व्यवसाय करताय, सरांनी सुद्धा, तुम्ही पण रिटायर्ड झालात ना, तो रिटायर्ड झालेला आहात. प्रत्येकाची मॅच ही वेगवेगळी आहे आणि ह्या प्रत्येकाच्या मॅचमध्ये आपण कशा प्रकारे सामोरे गेलोय आणि आता इथून पुढे सेकंड इनिंगकडे वळत असताना आपल्यासाठी जिंकणं काय आहे? कोणासाठी ते बकेट लिस्टमधल्या गोष्टी पूर्ण करणं जिंकणं असेल, कोणासाठी एखादा नवीन छंद शिकणं हे जिंकणं असेल, प्रत्येकासाठी हे जिंकणं वेगळं असेल. पण मित्रांनो, लक्षात एवढंच घ्यायचं आहे की आपल्याला दिवस काढायला सेकंड इनिंग खेळायची नाही आहे, आपल्याला जिंकण्यासाठी सेकंड इनिंग खेळायची आहे आणि त्याची तयारी करण्यासाठी आपण सगळे 2 दिवसासाठी जमलेलो आहोत.
सो या सेकंड इनिंगची तयारी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो आणि सगळ्यात अवघड टप्पा असतो तो म्हणजे बदल स्वीकारणे. बघा मित्रांनो, बदल हा आयुष्यातला अत्यंत अविभाज्य भाग आहे. आठवा सर, तुम्ही शाळेत होतात तेव्हा तुम्हाला असं वाटलेलं की असा एखादा मोबाईल फोन सारखं काहीतरी डिव्हाइस असेल आपल्याकडे ज्याच्याने आपण असे बोलू, आता पोचलो आम्ही इकडे, घरच्यांना सांगितलं, असा विचार केलेलात शाळेमध्ये असताना? कोणाला तरी सुचलेलं असं आपल्यापैकी
नाही, लहानपणी पण
की असं फोनवरती बोलता येईल आपल्याला लांब, आणि घेऊन फोन एखाद वेळेस त्याला माहिती असेल, असं बोलत फिरता येईल जिथे कुठे जाऊ तिथे.
माहिती होतं.
पण फोन नावाची गोष्ट आपल्याकडे आली, त्याच्यातनं SMS वगैरे करता यायला लागले आणि काही वर्षात जाणवलं की आता तो नुसता फोन काय कामाचा, जर त्याच्यात इंटरनेट नसेल तर फोन चालतो का? व्हॉट्सॲप नसलेला फोन चालेल कोणाला आज? चालेल सर? व्हॉट्सॲप लागतं ना? सो हा फोन देखील आउटडेटेड झाला आणि आपण या फोनकडे वळलो. आता इथून पुढच्या टप्प्यात अजून कुठल्या डिव्हाइसकडे वळू काही कल्पना. पण हे जग सतत बदल करणारा आहे. इथे बदल ही एकमेव कॉन्स्टंट गोष्ट आहे. होतं काय, आपण ज्या वेळेला क्रीजवरती एकाच टप्प्यावरती बॉलिंग झेलत असतो त्यात त्या गोष्टीची आपल्याला इतकी सवय झालेली असते की त्या सवयीमुळे होतं काय, आपल्याला नवीन प्रकारची बॉलिंग आली की आपण बावचळतो. पण इथे आता सेकंड इनिंगची तयारी करत असताना नवीन नवीन पद्धतीची बॉलिंग देखील आपल्यावर होणार आहे आणि त्या सगळ्या बॉलिंगला आपल्याला यशस्वीरित्या सामोरं जाण्याचं ट्रेनिंग घ्यायचं आहे. आणि बदल तर आपण साजरे करणाऱ्या संस्कृतीतनं आलो ना. आत्ताच आपण संक्रांत का साजरी केली? सूर्याचं एका न दुसऱ्या उत्तरायण सुरू झालेलं आहे, त्यामुळे हे संक्रमण आहे, थंडी वाढते, उष्णता निर्माण व्हायला हवी. सो आपण सगळेजण एकमेकांना काय देतो? तिळगुळ देतो. आणि त्या तिळगुळातनं काय होतं? उष्णता निर्माण होते, लोकांची गोड बोलणं पण होतं, छान छान काळे कपडे, काळ्या साड्या नेसल्या जातात, आपण त्यातनं छान दिसतो. आजकाल मग आता त्याचे फोटो काढून फेसबुकवरती आणि स्टेटसवर ठेवले जातात.
सो हा सगळा जो वातावरणातला बदल आहे तो आपण साजरा करतो. मग आपण प्रत्येक सणच वेगवेगळ्या बदलांना साजरा करणारा म्हणून मानतो. मग लक्षात घ्या, आपली फर्स्ट इनिंग संपून सेकंड इनिंग सुरू होणं हा देखील आपल्या आयुष्यातला फार महत्त्वाचा बदलच आहे. मग हा बदल स्वीकारत असताना धास्तावायला का होतं बरं? थोडंसं घाबरायला का होतं? का मन चिंतेत जातं? तर लक्षात घ्या, या सगळ्याला आपण सगळ्या गोष्टींना आज एकत्रितरित्या पैशाबरोबर जोडायला लागलोय. त्यामुळे झालंय काय, पगार बंद होणार किंवा व्यवसाय पूर्ण जर बंद करणार असो तर व्यवसायातनं येणारं जे नियमित उत्पन्न आहे त्या उत्पन्नाला सोडून पेन्शनवरती किंवा व्याजावरती किंवा आता आजच्या काळात म्हणायचं झालं तर SWP वरती असं जगणं स्वीकारावं लागणार असेल तर हा देखील एक बदल आहे. आणि हा बदल इतका इंटरेस्टिंगली घडतोय की लक्षात घ्या, पूर्वी लग्न लवकर व्हायची, साहजिकच मुलं देखील लवकर व्हायची. सो अगदी 45-48व्या वर्षीच बरेच जण आजी आजोबा झालेले असायचे, हो की नाही? सो त्या आजी आजोबा झालेल्या टप्प्यात तिथून वरती साठी आली की वाटायचं आता काय राहिलं बाकी माझ्या आयुष्यात, आता सगळं झालं. पण लक्षात घ्या, 1947 साली भारताचं सरासरी ॲव्हरेज वय की भारतीय माणूस किती वर्ष जगेल, हे किती वर्ष होतं कल्पना आहे तुम्हाला?
Number 4.
आणि त्यांच्या का काहीतरी कमी.
48 होतं. सो त्यामुळे लक्षात घ्या, ॲव्हरेज कसं येतं, जास्तीत जास्त आणि कमीत कमी. 1947चा काळ म्हणजे त्याला बालमृत्यूचं प्रमाण किती असेल, साथी रोग या सगळ्या ह्याच्यात ट्रीटमेंट्स, लसीकरण तेवढं झालेलं नव्हतं. सो त्या सगळ्यामुळे ॲव्हरेज हा आकडा 47-48 होता. पण आता आपण 2025 सालाकडे आलो,
90.
नाही नाही, 72.
आता 77 झालं. सो लक्षात घ्या, हे आपण 48 वरनं 77 वर आलो. आता परत 77 पण ॲव्हरेज आहे. ॲव्हरेज कसं काढतात? जास्तीत जास्त आणि आता कमीत कमीच तर पहिलं.
कमी कमी.
आता मला सांगा, जास्तीत जास्त कोण जगू शकतं?
ज्याला आरोग्याच्या सोयीसुविधा चांगल्या मिळाल्यात, ज्याला खाण्यापिण्याची क्वालिटी व्यवस्थित आहे, पटकन इलाज वगैरे सगळा मिळू शकतो, अशा परिस्थितीतले लोक जास्त जगणार. तर मला सांगा, सेकंड इनिंगची तयारी बियारी करायला 2 दिवस इथे अलिबागला राहायला येऊन आलेली मंडळी ही कुठल्या गटात येतात?
जास्त.
जास्तीत जास्त जगण्याची शक्यता असलेल्या गटातच येतोय ना आपण. म्हणजे लक्षात घ्या, आपल्यातल्या बऱ्याच जणांची शक्यता ही 77च्या पलीकडे जाण्याचीच आहे. सर, आता वय किती?
सध्या तर पूर्ण.
77 पूर्ण आहे. सो 77च्या पलीकडे आता ॲव्हरेज वय जर विचार केला आपण अमेरिकेमध्ये तर जवळपास 84च्या पलीकडे गेलंय. हेच आपण युरोपमध्ये गेलं तर ते 90 क्रॉस होते. आणि जपानमध्ये तर काय सांगायलाच नको, त्यांचं ते इकेगाई आणि या सगळ्याच्यानी 100 पल्ल्याडची लोकांचे असे गावच्या गाव आहेत. म्हणजे लक्षात घ्या, आजची व्यवस्था आपल्याला गोळ्या औषधं घेत, वेगवेगळी ऑपरेशनं करत का होईना, पण लवकर मरण्याचा ऑप्शन आपल्याकडे सेकंड इनिंगमध्ये. मग आता जगणं निश्चित आहे. जगणं जर निश्चित असेल तर मग आता कसं जगायचं सांगा पाहू मला, कसं जगायला आवडेल?
आनंदाने लॅविश.
आनंदाने लॅविश. का सारखं म्हणायचं माझी कंबर दुखतेय, गुडघ्याचं एका ऑपरेशन झालं, दुसऱ्या ऑपरेशनचं चालली आहे तयारी, अशा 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 गोष्टी करत आपण राहिलो तर मला सांगा, आपल्या मुलांना, सुनांना, नातवंडांना सुद्धा त्यात त्यात गोष्टी ऐकायला आवडतील का? नाही आवडणार की नाही? मग जगायचं ठरलंय तर आनंदाने गाणं म्हणत जगूया की, काय म्हणतं, हो की नाही? चालेल ना सर? येस. सगळेजण एका पेजवर आहोत. छान आनंदाने आयुष्य आपल्याला सेकंड इनिंगचं जगायचंय आणि ते समजण्यासाठीच आपण इकडे सगळे आलेलो आहोत. तर हे करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे बदल स्वीकारायला हवा. बघा, आजूबाजूची सगळी परिस्थिती बदलते. तुम्ही ज्या वयामध्ये असताना काम करायला सुरुवात केली, सांगा मला तुमची मुलं त्या वयात असताना काय करतायत?
शिक्षण.
तुम्ही कितव्या वर्षी पहिलं उत्पन्न कमवलं?
21.
21. आता तुमचं मोठं मूल कोण आहे बरं? मुलगी मुलगा काय?
मुलगी.
मुलगी. ती किती वर्षाची आहे?
24.
24. अजून शिक्षणच चालू आहे. म्हणजे लक्षात घ्या, आज ॲव्हरेज वय शिक्षणाचं आणि ह्या सगळ्या गोष्टीचं वाढत चाललेलं आहे. पण गंमत अशी झाली आहे की तुमचं पहिलं इन्कम आणि तिचं पहिलं इन्कम,
याचा डिफरन्शिएट असणार.
सो बदल होतोय खूप मोठ्या प्रमाणात. ह्या बदलामध्ये आणखीन अनेक गोष्टी त्यांच्यासोबत येत आहेत की झालंय असं की आमची पिढी ही तुमच्या पिढीने दिलेल्या आशीर्वादाने एक बेस लेवलवरती ऑलरेडी आलेली आहे की आपण राहतोय त्या भागातच राहायला घरच नाहीये, कुठून तरी घर घ्यायचंय बाबा, अशा ह्याच्यामध्ये मुंबईत आपलं घर असलं पाहिजे. या टप्प्यामध्ये तुमच्या पिढीतली लोकं होती की जिथे राहतोय त्या शहरात घर पहिलं घेऊया, EMI काढूया, दोघं जणांच्या पगारात एकाचा पगार EMI मध्ये जाईल. तुमच्या मुलांचा हा टप्पा आहे का?
नाही.
हाय.
बऱ्यापैकी त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. मग तो टप्पा मिळाल्यावरती जर आपण त्यांच्याकडनंच एक्सपेक्ट करत असू की जसं आम्ही जगलो आता तसं तुम्ही जगा, तुम्ही पण आता EMI घ्या, अजून घर घ्या, तर काय होतंय, एक रेषा काढली तुम्ही, आता त्याच्या रेषेच्या वरती जायचं की परत त्याच्या बाजूला अजून एक रेषा काढायची, तिसरी रेषा, चौथी रेषा, त्याच उंचीच्या सगळ्या रेषा काढण्याऐवजी त्याच रेषेला धरून आता पुढे जाण्याची वेळ आहे ना तुमच्या पुढच्या पिढीची, बरोबर की नाही? तर हा सगळ्यात महत्त्वाचा बदल आपण स्वीकारायला हवा, कारण आत्ताचं त्यांचं जगणं, आत्ताचं सोशो इकॉनॉमिक वातावरण आणि आठवा जेव्हा तुम्ही तुमचा लग्न संसार सुरू केलात तेव्हाची सामाजिक आर्थिक परिस्थिती, याच्या आकड्यांपासून वातावरणापर्यंत सगळ्या ह्याच्यात फरक आहे.
ऐक.
तुम्ही लग्न झालं त्यावेळेला हॉटेलमधनं पार्सल यायचं का घरी? हॉटेलमध्ये जेवायला जाणं हीच केवढी मोठी गोष्ट होती. आज आपल्यातले कोण मुलं आणि सुनेला सांगू शकतं की नाही जायचं बाहेर, घरी बनवायचं?
नाही.
नाही.
नाही होऊ शकत की नाही? बऱ्याच गोष्टी बदलतायत. या बदलांना आपण स्वीकारणं हे अतिशय महत्वाचं आहे. अनेक टप्प्यात आपल्याला जो त्रास होतो, दुःख होतं, क्लेश होतं, तिथे अडकलेली भावना काय असते, आपण कुठेतरी या जुन्याच फोनमध्ये अडकलोय आणि जग जर या फोनमध्ये गेलं असेल आणि आपण जर त्यात गेलोच नसलो तर इकडे चालू असलेले नवीन ॲप आपल्याकडे प्ले होणार. होतं काय हे? हे सगळेजण तुम्हाला माहिती आहे, पण माहीत असणं आणि मान्य करणं यात फरक आहे. लक्षात येतंय? माहीत गोष्टी आपल्याला ऑलरेडी आहेत. दोन्ही दिवसाच्या सत्रांमध्ये तुम्हाला असं काहीही वेगळं आमच्याकडनं मिळणार नाहीये जी तुम्हाला माहिती नाहीये. पण आज आपण इथे जमलेलो आहोत ती सेकंड इनिंगमध्ये मॅच जिंकण्यासाठी आणि हे जिंकणं मान्य करण्यासाठी. आणि जर हे मान्य करण्यासाठी जमलो तर नक्की काय काय मान्य करायचंय आणि ते मान्य करताना माझ्या मनात कुठे किंतु परंतु शंका आहे का, असल्यास ती तुमच्या मनात असेल, ती अजून कोणाच्या पण मनात असू शकते. सो त्या सगळ्याबद्दल आपण चर्चा करू आणि काय बदल स्वीकारायचे, कुठले बदल नाही स्वीकारायचे, या सगळ्याला धरून आपण ज्यावेळेला पुढे जाऊ त्यावेळेला आपलं जगणं सुसह्य होईल.